नमस्कार मित्रांनो, मी व्ही के डिजिटल मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, रब्बी हंगामासाठी अनुदान हेक्टरी दहा हजार रुपये हे मंजूर झालेलं आहे. आता हे पूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. तर यासाठी असा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे, तोच आपण आज पाहणार आहोत. तर यामध्ये काय काय सांगितलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, राज्यात विविध जिल्ह्यातील खरीप दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरिता विशेष मदत देण्याबाबत. तर हा जी आर कधी आलेला आहे? दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर चार तारखेचा हा महत्त्वपूर्ण जी आर आहे. तर यामध्ये काय काय सांगितलेलं आहे आपण प्रस्तावना पाहणार आहोत. राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी व पुरामुळे आपत्ती उद्भवलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे शेतीपिके नुकसान, शेतजमीन शेतजमीन खरवडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्या अनुषंगाने ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी व पूर इत्यादीमुळे राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्राधिकरणाच्या नियमानुसार नुकसान भरपाई देय ठरते, तर यासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये असे तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे तुम्हाला मिळणार आहे. तर हा जी आर निघालेला आहे. तर मित्रांनो, येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये हे पैसे आपल्या पूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तसेच छत्रपती संभाजीनगर व पुणे या जिल्ह्यांकरिता हा विशेष जी आर आहे. यांच्यासाठी तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लक्ष अकरा हजार एवढा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर असाच प्रत्येक विभागानुसार हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. प्रत्येक विभागाचे हे जी आर निघालेले आहेत, ते या ठिकाणी वाचून दाखवणं शक्य नाही, तर मोठा व्हिडिओ होईल. तर पूर्ण जी आर निघालेले आहेत मित्रांनो. तरी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे आता लवकरात लवकर जमा होणार आहेत. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.